आता बातमी सांगलीतून आहे. सांगलीची जागा न मिळाल्याची विश्वजीत कदम यांनी खंत व्यक्त केली आहे. तीन महिन्यांपासून सांगलीची जागा मागत होतो असं कदम म्हणाले. लोकसभेसाठी तरुण सहकाऱ्याला तयार केलं, चंद्रहार पाटलांना उमेदवारी देताना विश्वासात घेतलं नाही असंही विश्वजीत कदम यांनी म्हटले आणि आपली खंत व्यक्त केली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेला जागा देणं चूक होतं असंही स्पष्टपणे आपलं मत कदम यांनी व्यक्त केलं.
गेले तीन महिने महिन्यापासून आम्ही सातत्याने मागणी करत होतो की sangali जिल्ह्याची जागा ही काँग्रेस पक्षाला मिळावी. आमच्या एका तरुण सहकाराला आम्ही तयार केलं, त्याला मी विश्वास दिला किंवा तू काळजी करू नको, कुठल्याही परिस्थितीत या वेळेस sangali जिल्ह्याची जागा ही काँग्रेस पक्षाला मिळेलच आणि तुला खासदार करण्याची जबाबदारी विश्वजीत कदमांची राहील, हा विश्वास मी माझ्या तरुण कार्यकर्त्याला दिला. आणि म्हणून पारदर्शकपणे सगळं बाजूला ठेवून, जुना इतिहास बाजूला ठेवून, कुठला जो काही इतिहास असेल तो तो इतिहास बाजूला ठेवून आलेली संधी माझ्या मला किंवा माझ्या कुटुंबातल्या संदे-, सं-, सदस्यांना सुद्धा बाजूला ठेवून आम्ही ही लोकसभा आमच्या एका तरुण सहकार्याला दिली.
तर चंद्रहार पाटील यांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी सांगलीसाठी दिली गेली. त्याच्यानंतर विश्वजीत कदम आणि एकंदरीतच त्यांचे जे समर्थक कार्यकर्ते आहेत, विशाल पाटील त्यांचे समर्थक कार्यकर्ते, हे सगळेजण नाराज होते आणि विश्वजीत कदम यांनी यावेळी मात्र अगदी स्पष्टपणे ही खंत बोलून दाखवली. तीन महिन्यापासून जागा मागत होतो असंही ते म्हणाले.